नमस्कार मित्रांनो, हसताय ना?
नमस्कार. हसलेच पाहिजे.
असलेच पाहिजे.
तर आजचा ब्लॉग खूपच जबरदस्त होणार आहे आणि खरंच राहू दे काय, थंडीचे दिवस आहे ना, थंडीचे दिवस आहे ना का, आजकाल थंडी खूपच आहे आणि आम्ही खेड्यामध्ये राहतो तर थंडी जास्त वाजते खेड्यात.
रुमाल काढ रे. कसं बी वाटतं रे.
प्रश्न असा आहे, थोडंसं मीटिंग, थोडी महत्त्वपूर्ण मीटिंग आहे.
या मग चहा घ्यायला.
आता आपले आजी बाबा म्हातारे झाले, आता त्यांना खर्च येईल, दादाचं लग्न आलं त्याचा खर्च येईल, तुझ्या शिक्षणाचा खर्च येईल, किती लोड आहे आपल्यावर, कसं होईल अशी चिंता मला सतावत होती रात्री. पण मी पिता परमेश्वरला, भगवंताला, शिवबाबाला, शिवपरमात्माला सांगितलं की बाबा ही सर्व चिंता तुझी आहे. मी माझ्या जीवनामध्ये अगदी स्वच्छ मनाने काम केलं आहे, कोणाची लबाडी नाही, लांडगी नाही <laughs> केली आहे, स्वच्छ मनाने काम केलं आहे. मी आज श्रीमंत आहे, माझ्या जवळ आज स्वतःचं घर पण नाही अजून, माझं पंचेचाळीस वर्षाच्या वर वय झालं, पण तरी पण आम्हाला आत्मिक सुख जे म्हणतात ते आहे. आमचे आजी बाबा सुद्धा खुश आहे, कारण आम्ही जरी बाहेरगावी असलो तरी त्यांची देखभाल स्वतः परमात्मा करतो, परमेश्वर करतो. आणि सच्चाईला कस असतो, परंतु सच्चाईचाच विजय होतो. आजपर्यंत जेही इतिहास घडला, मोठे मोठे ग्रंथ, पोथी, पुराणमध्ये हे सांगितलंय की सच्चाई परेशान हो सकती है लेकिन हार नहीं सकती है. तो हम भी हारने वाले लोग नहीं है, लेकिन आपकी साथ चाहिए हमें. तुमची मदत पाहिजे, आमच्यासोबत बनून राहा. संकट येतील, प्रश्न पडतील, प्रश्न जातील, परंतु आपण नेहमी हसत राहिलं पाहिजे आणि मजेत राहिलं पाहिजे आणि द्रोणासारखं बिझी राहिलं पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही करूनच देशाल ना, तुमच्याकडे नाही राहणार का पैसा तोपर्यंत?
हम्म.
ही माझी सेविंग कर.
लग्नाचा ब्लॉग बघितला का तू?
नाही.
लग्नाचा ब्लॉग बाबा कसा नाचता, असा चष्मा बिस्मा लावून घेतो, अशी विन करून
मी नाही पाहिलं.
तुम्हाला नाही येत हो.
असं नाचतो बाबा. हा, हा तसंच नाचतो, असे हे बोट करतो, असं हे बोट करतो, असं एक करतो, असं एक करतो. भैया मामा कसा नाचतो,
तसं नाही भैया, बाबा मला माहिती आहे.
असं नाचतो असं
नाही हो, हे बघा, तसं नाही हो, तुम्हाला नाही येत.
इथं नाचो, इथं नाच ना.
हो वेडे चालते का?
भैया मामाचा पोरगा झिंग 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 असं कंबर हलवत होता.
मम्मी व्हिडिओ बनवत आहे यार.
झिंग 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 असं करतो. ते दात पडलेले आहेत त्याचे पुढचे असं करतो. आणि बट्टी मावशी सडा टाकते बघ, अशी करते. बट्टी मावशी सडा टाकते, अंगणात सडा टाकते ना तशी. आणि शैला मावशी कशी करते?
चला मावशी पण सारखं बरं.
तुमचं नशीब एवढ्या गोदात आले तुम्ही. तुम्हाला एवढं गोद दुसरीकडे भेटलं बी नसतं.
तसं नाही काय, शैला मावशी कशी नाचते?
तुम्ही जास्त अति करताय
हो का शैला.
कोण नाचतं?
आणि वैशी मावशी, वर्षा मावशी कशी नाचते?
एवढं किती बार असते मावशी?
नाचते का कधी वर्षा मावशी?
मस्त नाचते, पागल सारखे करताय.
बाबू मावशी कशी नाचत नाही, नुसती अशी बघते बघ, कशी अशी अशी हात बनवून घेते, अशी बघते,
जशी नाही हो.
हा अशी बघते, असं हात ठेवून घेते.
अरे तोंड उघडं राहतं असं हे बघ.
सहा सासू आहेत मला, सहा जी सासू सहा आहेत.
काय बी सांगता.
मग
बारा महिने आम्ही.
नाही ग, जी सासू म्हणजे तुझ्या मावश्या सहा आहेत ना, सहा सासू धरून सहा बहिणी होत्या आणि त्यांच्या मुली
आई
चार तीन दोन आणि एक.
पंधरा ते पंधरा ते वीस झाल्या असतील मला.
मम्मी असं आहे का तुमचं चार?
Very talent work, it easy. God to support you and all is easy.
ओय, इकडे बघा जाऊन ती व्हिडिओ.
झाला आता, झाला ब्लॉग. मी जातोय आता अंतुर्ली मूळ गावी, बहीण आलेली आहे तिथे गुजरातवरून वडिलांना बघायला. आता मला महानगरी एक्सप्रेस आहे, घरापासून जवळजवळ वीस मिनिटं बावीस मिनिटं लागतात मला स्टेशनला जायला, जळगाव स्टेशनला. तिथून मग पाचोरा, पाचोऱ्याहून मग घरी अंतुर्लीला. आता पोहोचलो रेल्वे पार्किंगमध्ये. इथे गाडी रामप्यारी इथे लावून दिली. हे गाडीचं पार्किंग आहे. रामप्यारीचं मडगाड ग असं ठक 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 करताय बघा. चला, गरिबी आहे पण संघर्ष मोठा आहे आपला. ॲटिट्यूड लेवल छोटा नाही आहे. आपण कधी खचून जात नाही, भगवंत आपल्यासोबत आहे. चला, तिकिटाला गर्दी आहे का काय बघावं लागेल. तिकीट कसं आहे तर रेल्वे स्टेशनला? तर एस बी आयचं ए टी एम आहे इकडे. गर्दी नाही आहे तिकिटाला, खाली आहे तिकिटाचं. तिकीट घेतलं आता, पंचेचाळीस रुपये लागले आता तिकिटाला रेल्वे स्टेशनला. आणि गाडी महानगरीचा वेळ झालेला आहे आता, गर्दी नाही आज एवढी.
मला ना लॅपटॉप घ्यायचा आहे.
पाचोरा जायचं आहे, पाचोरा रेल्वे स्टेशन.
शोभाराम इन्फोटेकला भेट दे. तेथे तुला एच पी, डेल, लिनोवो, ॲसस सारख्या मल्टी ब्रँडेड लॅपटॉपसाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत.
आज प्लॅटफॉर्म पण खाली आहे, बिलकुल गर्दी नाही.
सेवा देखील उपलब्ध आहे. जळगावचं विश्वास इन्फोटेक, वन एटी सिक्स,
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आमच्या आता रेल्वे स्टेशनवर बसलोय आणि व्हिडिओ एडिटिंग करून घेतो आता. शॉर्ट व्हिडिओचं एडिटिंग करतो. हो,
मुंबई पुण्यानंतर ही सेवा.
बाबा बसा, कुठं चालले? मला पाचोर.
पाच रुपये पाहिजे, पाच रुपये.
पाच रुपये हा देतो ना मी. जेवण बिवण केलं का?
नाही ना,
बसा. काहीच खाल्लं नाही का?
काही काम
बिस्किट आणू का मग? हा वे वेपर आणू?
हा ठीक आहे.
तिकावाला का? बर.
ऊपर दिखाएंगे ना, मैं इधर डन हो गया बात.
बाबांसाठी वेपर द्या हो चांगले तिखटवाले. वेपर वेपर हे कितीच आहे?
वीस रुपयाचे
हा, हे देऊन द्या मग बाबा. हम्म, त्या बाबांना द्यायचंय. बाबांसाठी आता हे घेतलं. काय म्हणतात याला? रोल. रोल म्हणतात.
Roll, cream roll.
गरीब बाबा आहेत बिचारे, भुके आहेत सकाळचे.
काय ना रमेश, मुलाचं काय चाललंय सध्या?
बाबा हे मस्त आणलं गोड रोल म्हणतात त्याला.
काय
मस्त तुमचं पोट भरून जाईल.
नाही नाही नाही, मी नाही खात.
हा नाही गोड नको का?
गोड गोड नको.
तिखटच पाहिजे का?
हां,
का बरं, डायबिटीज आहे का?
म्हणजे शिकवला जातो. मोबाईलचे दोन तुकडे जरी झाले असेल.
बाबा गोड खायचं नाही म्हणतायत. दादा, अहो दादा, बाबा गोड खायचं नाही म्हणतायत, वेपर देऊन द्या तिखट. तिखट आहेत काय?
हो हो, तेच घेऊन दिले आता.
हे कितीच आहे मग?
पंधरा रुपयाचे देता पाच रुपये.
हा वेपर हे घ्या बाबा. हाताला काय झालंय तुमच्या या?
ठीक आहे.
हा तिखट आहे ना?
अरे काय
तिखट वेपर.
खाद्य.
कोण गाव आहे तुमचं? हा हा आमचं पाचोरा, अंतुर्ली.
तुमचं गाव कोणतं? कोटली निमाला.
कोटली नाही मोरानात का तुम्ही? दिसत बी नाही का?
कमी या जेवणामध्ये
हा, मग आता कुठे गेले ते? आता वेपर खाताय. दाखवा, मी कचऱ्यात टाकून येतो ते डस्टबिन मध्ये. थंडीच्या धुक्यामुळे. आता हा आहे पंजाब केस आपला कोणता आहे तो? लक्षदीप. लक्षदीप एक्सप्रेस आहे. हा, धुक्यामुळे गाड्या लेट चालताय ना थंडी. हा काय झालं? नाही गर्दी आहे. महानगरी आलं, महानगरी मध्ये जायचं आहे. तुमचं सर्व एसी कोच मागे जावं लागेल.
इथे जागा आहे आता, इथे बस. आता उभं राहूनच जावं लागेल.
अरे पाठवतो मग पाठवतो काय बोल.
महानगरी आता रेल्वे स्टेशन जळगाववरून सुटली.
काय फोन
आता पुढचं स्टेशन पाचोरा आहे, तर पाचोऱ्याला उतरायचं आहे आपल्याला. इथे साईडलाच उभा आहे मी आता. तिचा कुठलाही स्टॉप नाही आहे मध्ये. चला भेटू पाचोरा स्टेशन. पाचोरा स्टेशनला उतरलो होता. इथून आता रेल्वेच्या गेटच्या बाहेर जावं लागेल, तिथून रिक्षा भेटेल, त्या रिक्षाने मग गावाला. पाचोरा. तर इथे खाली रिक्षा असतात अंतुर्ली जायला, तिथून रिक्षा भेटेल आपल्याला, नाहीतर सायकल भेटेल. त्या मोटरसायकलने जावं लागेल. इथे सायकल
दात चांगला आहेत म्हणा.
फोटो नंतर चांगला आहे करणार, थोडंसं शर्ट घाल दिसू मी मग राहील तो.
नाही घालू दे ना.
हा पाय पाय हा
नाही मग शर्ट घालू दे,
काय नाही करतो
घालू द्या थांब.
पाय विचार देतात देत ना.
नाही.
पाच.
तर ते असं टाकवा ना हातवर,
सांग राहते.
हा हा ऐक.
असं चमीत असं असं हाती घ्या तिथे दररोज दररोज लावणं पण नाही का?
तुम्ही मरी जाशाच, आम्ही नंतर जासू राहते.
हा, मसाला ना पण तसं
तुमले वाटलाय मसाला
या खुर्ची ना.
मसाला भर जासू मी.
काय म्हणा, जीव खरंच बेकारचे. पहिले असं जीव मला काहीच पुरे नाही. कथा कथा गावी आहे ना. अरे राम राम राम. तटला पोरी घ्या दे घाले म्हणून ते खाल्ला मी का तटला खाल्ला सगळा.
कोणता म्हणते?
येते आता ट्रेन. ही आहे आता पुणे एक्सप्रेस. पुणे एक्सप्रेसच आहे ना, याच्यानंतर कामही नाही आहे, पण आता याच्यामध्ये गर्दी कमी आहे, तर याच्यातच बसावं लागेल. जळगाव स्टेशनला उतरलो. जळगाव स्टेशनवरून आता बाईकने जाणार तिकडे. चला मग पुढे ब्लॉगमध्ये. हॅलो दिदू, good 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 good.
आले का?
काय बोलू? गुड नाईट.
नाही.
नऊ वाजले, नऊ वाजता पोहोचलो मी घरी. अरे बापरे,
मी काहीतरी सांगितलं होतं आणायला.
हा आणलंय ना बाई.
काय आणलं?
हां पेपर ना, मग आणलं ना पेपर.
काय आणलं?
डायरेक्ट भरपूर घेऊन आलो ना डायरेक्ट. घे ना.
वेपर आणलं ना तुला?
एवढे खाल्ले नाही जाणार तेवढे खाल्ले.
हां, अगं हे घे वेपर, तर ऐश कर.
कुठून आणले पप्पा पैसे?
काय आहे त्याच्यात?
ते रिअल आहे, रिअल आहे आता
डुप्लिकेट आहे का त्या? हां, डुप्लिकेट आहेत.
रिअल आहेत, रिअल आहेत तो न कोणता सांगते मी, रिअल आहेत ते पैसे.
हां, डुप्लिकेट आहे ना ग?
अरे रिअल येतं ते,
व्हिडिओ बनवण्यासाठी आणतो ना डुप्लिकेट नोटा.
मी सांगते काय रिअल पैसे आहेत तिथं.
हो,
आणि मग कुठून आणले एवढे?
आपल्या शेताची कमाई आहे बेटा ती.
ओ भाईसा, पा मला घागरा घेऊन द्या मग.
शेती माता. घागरा घे, कपडे घे, काही बी घे, घे तुला जे वाटेल ते.
खरंच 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 मम्मी
हम्म. हो ना. किती पैशांचं मॅनेजमेंट आहे तुला? म्हणजे उलट असं नाही म्हणत की बा माझ्या नावावर काहीतरी सेव्हिंग करा बुवा, असं नाही म्हणत तू.
मम्मी घागरा विकला तर सेव्ह होऊन जाईल.
काय घागरा विकला तर सेव्हिंग.
अय मम्मी पाय तसं अशी व्हिडिओ बनवेल मी आता.
थंडी किती होती का ग?
पैसा दासंग
<laughs>
एवढ्या यायची गरज काय म्हणून?
पैसा मासंग घ्या पैसा दासंग
तूच तर सांगितलं होतं मी घरी या म्हणे.
फोन केला का तुम्हाला?
पैसा.
तुझ्यात बी जीव आहे ना माझा.
हा, नका सांग.
अय मम्मी माझा घागरा घेतला जाईल ना
मला मुलीमध्ये जीव, मुलामध्ये जीव, बायकोमध्ये जीव, आई वडिलांमध्ये जीव, किती चक्रव्यूहमध्ये आहे मी आता <laughs> सापडलेलो. सर्वांमध्ये जीव आहे, सर्वांना खुश ठेवावं लागतं मला. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आमचं गावाचं घर आणि आम्ही जिथे राहतो तिथे. तर भेटूया उद्या सकाळी आठ वाजता.
ठेवायचे ते पैसे.